हदगाव तालुक्यातील मौजे कवाना येथील श्री संत नंदी महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त दरवर्षी भव्य यात्रेचे आयोजन करण्यात येते. या यात्रेचे औचित्य साधून भव्य राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कबड्डी स्पर्धेला तालुक्यातील विविध ठिकाणाचे मान्यवर उपस्थित होते, तर तालुक्यातील असंख्य खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. या कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन हदगाव हिमायतनगर तालुक्याचे आमदार माधवराव पाटील जळगावकर यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर अंकुश देवसरकर व इतर काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच गावकरी मंडळी व कबड्डीचे सर्व खेळाडू मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
नंदी महाराज देवस्थानच्या यात्रेच्या निमित्ताने मी दरवर्षी या ठिकाणी नंदी महाराजांच्या दर्शनासाठी आणि नंदी महाराज जेव्हापासून मी राजकारणामध्ये आलो तेव्हापासून मी या ठिकाणी या पावनभूमीमध्ये येतो आणि ज्यावेळेस सुरुवातीला मी येत होतो त्यावेळेसची जर परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी एक साधं मंदिर होतं आणि नंदी महाराजाच्याच कृपेनं या ठिकाणी हे जे सभागृह असो, या मंदिराच्या परिसरामध्ये जे काही सभागृह त्या ठिकाणचं मधलं सुशोभीकरण असो सभागृहाचं, कवाण्याला येते वेळेस जे मेन रोड आहे माझ्या पहिल्या आमदारकीमध्ये एकदा झाला होता, नंतर झाला नाही, पुन्हा याच वर्षी मी तो रोड सुद्धा त्या ठिकाणी करून दिला. आणि जवळपास नंदी महाराज संस्थेच्या या पदाधिकाऱ्यांनी इथं जे कमिटी आहे त्या कमिटीने जवळपास माझ्यामध्ये पूर्वी जागा सुद्धा नव्हती, या ठिकाणी नंदी महाराज कमिटीने या ठिकाणी 8 एकर जमीन सुद्धा विकत घेतली. आता या ठिकाणी विकास करण्यासाठी खूप स्कोप आहे. आम्ही परवाच राज्य शासनाकडून या ठिकाणी एक पर्यटनमधून विकास करण्यासंदर्भामध्ये पत्र दिलं होतं. परवा पत्र आलं, त्याचं सुद्धा आम्ही नियोजन एस्टिमेट करून संबंधित PWDच्या अधिकाऱ्याला पाठवून त्या ठिकाणी जे काही आता त्या 1-1.5 कोटीमध्ये करता येईल त्याचं सुद्धा नियोजन करून लवकर ते काम या ठिकाणी सुरू.